हे बघा गाईज, हे काय आहे ओळखा पाहू. तुम्ही ह्याचं मला नाव सांगा. याची मी आज रेसिपी बनवत आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तर तुम्हाला समजेल ह्या रेसिपीत मी काय टाकलं, ह्याच्यात काय टाकून कालवण बनवलं आहे ते. सॉरी, कालवण नाही, भाजी. तर बघा हे आहे, तुम्ही सांगा नाव, मी नाही सांगत. तर हे बघा, ह्याची आज आपण भाजी बनवत आहोत. तर हे आहेत अल्कोहोल. तर हे आता मी याची सालं काढून घेते आणि याचे तुकडे तुकडे करून मी ते भाजीमध्ये टाकणार आहे. तर हे ना गाईज अल्कोहोल छान लागतात. हे तुम्ही कोलंबीत टाका किंवा कोणत्याही भाजीत बटाट, टमॅटो आणि हे अल्कोहोल अशी तुम्ही भाजी केलीत ना तरी छान होते. तर मी आज ना कडधान्याची भाजी आहे त्याच्यामध्ये टाकणार आहे. बघा असे सोलून घेते पूर्णाने, खायला खूप टेस्टी लागतात गाईज, खूप छान लागतात. काल मी हे ना कोलंबीमध्ये टाकलेले होते तर खूप मस्त लागली, एवढं छान झालतं ना रस्सा, खूप छान झालता. तर आज मी कडधान्यामध्ये टाकते, तर तुम्ही शेवटपर्यंत रेसिपी बघत राहा मी कोणत्या कडधान्यामध्ये हे अल्कोहोल टाकते आहे. आणि हे मी पनवेलला गेलते ना, तर ते गावठी बसतात ना बाहेर घेऊन, तर त्या बायकांकडनं मी हे घेतले. तर पहिला मी तिला विचारलं जून आहेत का, तर ती म्हणाली नाही. आणि जून असतील ना तर गाईच घेऊ नका, हे ना कवले छान लागतात, भाजीत टाका तुम्ही, कोलंबीत कशातही टाका, हे कवळे छान लागतात. आणि नुसते जरी खाल्लेत ना तरी हे कवळे ना असे छान लागतात खायला, कोबीसारखी टेस्ट, कोबीपेक्षा चांगली टेस्ट आहे, पण खायला इतके छान लागतात ना, खूप मस्त लागतात गाईज. तर बघा मी ही रेसिपी बनवते, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा.
तर हे बघा गाईज, आपली मी ह्याच्यामध्ये अख्खी मसूर टाकली आहे आणि अख्खी मसूर पण ह्याच्यामध्ये खूप छान होते. तर आणि याला काही शिजायला टाईम नाही लागत, अख्खी मसूर तर पटकन शिजते. तरी बघा आमची अँजल कशी बाहेर किचनच्या खिडकीत बसलेली आहे.
बघा कशी आमची अंजल बसली बघा, वर जायला बघते.
तर हे बघा आता आपली भाजी शिजली. याच्यात वरती मी कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं आणि याच्यात थोडं कांदा खोबरा भाजलेला वाटण टाकला हां, 2 चमचे. तर जरा ते टाकलं ना तर थोडी म्हणजे छान टेस्ट येते.
बघा आपली भाजी रेडी आहे.
बघा आता आपली भाजी ते अल्कोहोल शिजायला टाईम नाही लागत, ते सुद्धा शिजले आणि अख्खी मसूर पण शिजली. तर ही आहे सकाळी डब्याची तयारी. तर बघा झाली आपली भाजी रेडी झालेली आहे आणि खूप छान झालेली आहे मैत्रिणींनो. तर या तुम्ही खायला, एवढी मस्त भाजी झालेली आहे खायला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी चांगली वाटली तर सबस्क्राईब करा.